नमस्कार प्रशिक्षणार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत जे प्रशिक्षणार्थी रुजू झाले होते त्यांच्यासाठी पाहू शकता अत्यंत महत्त्वाच्या तीन अशा अपडेट आपल्याकडे आजच्या या महत्त्वाच्या अपडेट प्राप्त झाल्या आहेत. तर यामध्ये पहिली जी महत्त्वाची अपडेट आहे पाहू शकता आदरणीय तुकाराम बाबा हे जे आहेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट जी आहे हे उद्या यवतमाळ या ठिकाणी घेणार आहेत. तीस मिनिटासाठीची भेट जी आहे ही ठरलेली आहे. अशा पद्धतीची बातमी अपडेट आपल्याकडे आलेली आहे. त्याचबरोबर दुसरी जी अपडेट आहे आपण पाहणार आहोत, आदरणीय तुकाराम बाबा यांनी जे गोदावरी काठावर नाशिक या ठिकाणी जे आमरण उपोषण त्यांनी घोषण घोषणा केली होती, तर या संदर्भातले नियोजन कशा पद्धतीने सध्या सुरू आहे याबाबत सुद्धा ज्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत अपडेट त्या आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर युवा कार्य प्रशिक्षणार्थींचे जे पाहू शकता दिवाळीच्या अगोदर जे विद्यावेतन त्यांना मिळत होतं त्याच्यानंतर पाहू शकता विद्यावेतन हे थांबलेलं आहे. म्हणजे पाहू शकता ऑगस्टपासून काही प्रशिक्षणार्थ्यांना विद्यावेतन मिळालेलं नाही आहे. तर नक्की याबाबत कशा पद्धतीने प्रक्रिया सुरू आहे, याबाबत आयुक्त यांचं काय म्हणणं आहे, ही सुद्धा तिसरी महत्त्वाची अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर तिन्ही ज्या अपडेट आहेत अत्यंत महत्त्वाच्या आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच सबस्क्राईब करून घ्या. डिटेलमध्ये आपण पहिले ज्या तिन्ही अपडेट आहेत डिटेलमध्ये पाहूयात. तर पाहू शकता व्हिडिओला सुरू करूयात. पहिली जी महत्त्वाची अपडेट आहे यामध्ये आपण म्हटलं होतं की आदरणीय तुकाराम बाबा जे आहेत यांचं आमरण उपोषण जे आहे या अगोदर त्यांनी ठरलं होतं आमरण उपोषण जे आहे याबाबतची घोषणा त्यांनी काल केली होती. याबाबत पाहू शकता डिटेलमध्ये जो व्हिडिओ आहे त्यांनी काय काय म्हटलंय हे लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही चेक करू शकता. त्यांनी सगळी माहिती त्यामध्ये दिली होती. तर या आमरण उपोषणाची नाशिक या ठिकाणी प्रत्येक संपूर्ण महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे छत्तीस जिल्ह्याअंतर्गत जे नियोजन आहे हे सध्या सुरू आहे आणि नियोजनाअंतर्गत प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत जिल्हाध्यक्ष यांची जी बैठक आहे त्यांच्या प्रशिक्षणार्थी यांच्याबरोबर झालेली आहे. आणि पाहू शकता या प्रशिक्षणार्थ्यांअंतर्गत जे प्रशिक्षणार्थी जे आहेत नाशिक या ठिकाणी बहुसंख्येने या उपोषणासाठी आंदोलनासाठी उपस्थित राहणार आहेत. अर्थात अजूनही याची तारीख फिक्स नाहीये. पाहू शकता उद्यापर्यंत उद्या दुपारपर्यंत आदरणीय बा तुकाराम बाबा जे आहेत या आंदोलनाची तारीख घोषित करतील. मात्र त्या अगोदरच आपल्याकडे एक महत्त्वाचे अपडेट आले. त्यांनी ज्या पद्धतीने घोषणा केली होती आमरण उपोषणाची त्याबाबत पाहू शकता असं एक छोटीशी अशी अपडेट म्हणजे एक मेसेज आहे हा आपल्याकडे आलेला आहे. नक्की खरं काय आहे हे उद्यापर्यंत दुपारपर्यंत आपल्याला शंभर टक्के समजून येईल. अशा पद्धतीची अपडेट आहे की आदरणीय तुकाराम बाबा एकनाथ शिंदे यांची भेट जी आहे उद्या यवतमाळ या ठिकाणी घेणार आहेत. तर यामुळे जी अत्यंत महत्त्वाची ही घडामोड ठरणार आहे. लवकरच या संदर्भात जी काही महत्त्वाचे अपडेट आहे आदरणीय तुकाराम बाबा जे आहेत लाईव्ह येतील कदाचित किंवा पाहू शकता उद्या दुपारपर्यंत आपल्याला या संदर्भात शंभर टक्के खरी माहिती ही सांगतील. सध्या तरी ही माहिती खरी आहे का खोटी नाही याची शहानिशा नाही आहे, पण नक्की पाहू शकता याबाबतच्या अपडेट आपल्याला उद्या दुपारपर्यंत जाणून आपल्याला कळून येणार आहे. तर या पद्धतीने ही एक महत्त्वाची अपडेट होती. याबाबत पाहू शकता दुपारपर्यंत आपल्याला जी शंभर टक्के खरी माहिती आहे ही समजणार आहे. आणि त्यानंतर ना आंदोलन जे आहे नाशिक आमरण उपोषण याची जी अपडेट आहे याची तारीख ही आपल्याला समजणार आहे, कोणत्या तारखेला उपोषण जे आहे हे केलं जाणार आहे. आणि त्यानंतर ना संपूर्ण जे नियोजन आहे हे आपलं सध्या ठरलं आहे त्यानुसार हे केलं जाणार आहे. तर ह्या दोन महत्त्वाच्या अपडेट झाल्या आजच्या या व्हिडिओच्या. तिसरी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे विद्यावेतन. आता बहुतांश प्रशिक्षणार्थ्यांना जवळजवळ दिवाळीच्या अगोदर जे आहे प्रशिक्षणार्थ्यांचं जुलैपर्यंत विद्यावेतन त्यांना जमा झालंय. त्यांचा मार्च आणि फेब्रुवारीच्या अगोदरचं याबाबत कशी प्रक्रिया आहे आपण बहुतेक वेळा सांगितलेलं आहे, पण त्याच्यानंतरचं प्रशिक्षणार्थ्यांचं विद्यावेतन जमा होत आहे. त्याच्यानंतर ऑगस्ट असेल, सप्टेंबर असेल, आता ऑक्टोबर हा जवळजवळ संपत आलेला आहे. तर या अंतर्गत पाहू शकता जे विद्यावेतन आहे ऑगस्ट आणि सप्टेंबरचं हे अजून जमा झालं नाही आहे. आणि याबाबत आयुक्त कार्यालयात चौकशी केली असता याची जी प्रक्रिया आहे ही आत्ता पुढच्या आठवड्यापासून सुरू केलं जाणार आहे. ज्याबरोबर पाहू शकता ज्या प्रशिक्षणार्थ्यांचं विद्यावेतन रिजेक्ट झालं होतं त्यांचेसुद्धा अप्रुव्हल प्रोसेस या पुढच्या आठवड्यापासून सत्तावीस तारखेपासून ही सुरू होणार आहे असं त्यांनी सांगितले. त्यामुळे पाहू शकता पुढच्या आठवड्यामध्ये पुढच्या दोन आठवड्यामध्ये राहिलेलं रखडलेलं जे विद्यावेतन आहे प्रशिक्षणार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता या तिन्ही अपडेट मी सांगितलेले आहेत. पाहू शकता एक शेवटचा जो व्हिडिओ आहे याच्या अगोदर आपल्या या युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत मी घेतला होता. यामध्ये पाहू शकता मी असं सांगितलं होतं की ही योजना बंद होण्याच्या मार्गावर आहे. शिक्षक अंतर्गत पाहू शकता शिक्षक संघटना जी आहे यांच्या अंतर्गत हे जे शिक्षक म्हणून लागलेले जे प्रशिक्षणार्थी आहेत यांना विरोध केला जात आहे. आता यावर बहुतांश प्रशिक्षणार्थ्यांच्या कमेंट आल्या होत्या की चांगल्या बातम्या सांगा. आता पाहू शकता यामध्ये चुकीचं तर काहीच नाहीये. प्रशिक्षणार्थी जे आहेत शिक्षक म्हणून लागलेले आहेत तर त्या ठिकाणी ही फक्त एवढीच अपडेट आली होती की ते निवेदनं प्राप्त झाले आहेत आणि निवेदनाच्या अंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी जे आहे त्या ठिकाणी दिले जात आहे काम जे आहे तर ते बंद करावं असं शिक्षक संघटना अंतर्गत सांगण्यात आलं होतं. मात्र पाहू शकता ही जी योजना आहे युवा कार्य प्रशिक्षण योजना ही धोरणात्मक असून शासनाची धोरणात्मक ही प्रशिक्षण योजना असून या अंतर्गत ज्या पद्धतीने प्रक्रिया केली जाणार आहे त्यामुळे शंभर टक्के ही योजना बंद पडणार नाहीये. मात्र काही प्रशिक्षणार्थींचं असं म्हणणं होतं की निगेटिव्ह बातमी, मात्र पाहू शकता डिटेलमध्ये तुम्ही संपूर्ण जर व्हिडिओ चेक केलात, व्हिडिओ पाहिलात तर निगेटिव्ह बातमी हे कुठेच नाहीये. यामध्ये फक्त एवढंच सांगायचं होतं की पाहू शकता जी योजना आहे प्रशिक्षणार्थ्यांची योजना बंद होणार नसली तरी शिक्षक संघटनांतर्गत जो विरोध आहे प्रशिक्षणार्थ्यांना शिक्षक म्हणून रुजू करून घेण्यासाठी त्यावर त्यांना विरोध केला जात आहे. शिक्षकेतर कर्मचारी असतील किंवा इतर आस्थापना या ठिकाणी योजना त्या पद्धतीनेच कार्यरत करावी असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र शिक्षक प्रशिक्षणार्थी म्हणून रुजू करू नये असं त्यांचं म्हणणं आहे. आता यामध्ये कुठलीही निगेटिव्ह बातमी नाहीये किंवा युवा कार्य प्रशिक्षण योजना बंद सुद्धा होणार नाहीये. मात्र पाहू शकता नवीन प्रशिक्षणार्थी शिक्षक म्हणून घेऊ नये असं त्यांचं म्हणणं आहे आणि थोडंफार प्रमाणात हे रास्त सुद्धा आहे. याबाबत सुद्धा आपण डिटेलमध्ये तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की तुम्हाला काय वाटतंय. तर अशा पद्धतीने आजच्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहिलेले आहेत. तुमची जे मते असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता. या भरती प्रक्रियेसंदर्भात किंवा या जी युवा कार्य प्रशिक्षण ही जी योजना आहे या संदर्भात सगळ्या पुढच्या अशाच महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.